केंद्र सरकारच्या गॅस दरवाढीच्या विरोधात सांगलीमध्ये शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं आंदोलन करण्यात आले. रस्त्यावर चूल मांडत भाकरी थापून केंद्र सरकारच्या गॅस दरवाढीचा निषेध नोंदवण्यात आला आहे. केंद्र सरकारकडून गॅस सिलेंडरमध्ये पन्नास रुपयांची वाढ करण्यात आली आहे. आधीच महागाईची झळ सोसत असणाऱ्या सर्वसामान्यांवर गॅस सिलेंडर दरवाढ ही अन्यायकारक असल्याचा आरोप करत शहरातील स्टेशन चौक येथे केंद्र सरकारविरोधात शिवसेना ठाकरे गटाच्या महिला आघाडीकडून रस्त्यावर चूल मांडून तव्यावर भाकऱ्या थापून केंद्र सरकारचा निषेध नोंदवत सर्वसामान्यांवर चुलीवर स्वयंपाक करण्याची वेळ केंद्र सरकारने आणल्याचा आरोप यावेळी करण्यात आला.
आज देशामध्ये महागाईनं उच्चांक गाठला आहे. बहुत हो गई महंगाई की बार, अब की बार मोदी सरकार या घोषणेवर हे मोदी सरकार पंधरा वर्षापूर्वी सत्तेत आलं आणि त्यांनी त्यांचं मूळ विसरलं आहे. गेली दहा वर्षे महाराष्ट्रातनं सर्वसामान्य कुटुंबाला मिळणारं राशनवरील केरोसिन गायब आहे. या राज्य सरकारनं केरोसिन बंदी केलेली आहे. प्रत्येक दोन चार महिन्याला गॅस पेट्रोलची दरवाढ होते, डिझेलची दरवाढ होते. सामान्य माणसांना, लाडक्या बहिणींना ह्या दोडक्या भावानी महागाईत लोटण्याचं काम केलेलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सांगली जिल्ह्याच्या वतीनं आज शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे चौकामध्ये या महागाईनं गाठलेल्या उच्चांकाच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आलं. एकीकडे हे सरकार सामान्यांसाठी आम्ही काम करतोय म्हणून सांगतोय, मात्र दुसरीकडं विजेची तेहतीस टक्के दरवाढ केलेली आहे. महागाईमध्ये रोज भर पडत आहे. डिझेलची दरवाढ केली की सर्व वस्तूंचे भाव वाढतात. आज सर्वसामान्य कुटुंबातला गॅस पन्नास रुपयांनी महागवलेला आहे. ज्या भगिनींना अंत्योदयच्या नावाखाली किंवा अन्य योजनांच्या माध्यमातून गॅस सिलेंडर मुळातच शंभर रुपये महाग दिला जात होता, तोही सिलेंडर महागवला आहे. कमर्शियल सिलेंडर महागलेला आहे. सी एन जीच्या आणि घरगुती गॅसमध्ये जो पुण्या मुंबईमध्ये घरगुती गॅस पुरवठा होतो तिथं युनिट मागं रुपया वाढवलेला आहे. म्हणजे हे सरकार त्यांच्या खर्चासाठी लोकांच्या गळ्यावर किती डल्ला मारणार आहे. एकीकडून जी एस टी पाच टक्क्यापासून अठ्ठावीस ते बत्तीस टक्क्यापर्यंत घेतला जातो. हॉटेलमध्ये जेवायला गेले की उजव्या बाजूला देवेंद्र फडणवीस आणि डाव्या बाजूला मोदी सरकार जेवायला बसले की काय असा अठ्ठावीस टक्के जी एस टी लागतो. जे लोकांना तुम्ही किती लुटणार आहात आणि एकाच व्यक्तीकडून किती टॅक्स गोळा करणार आहात याचं तारतम्य ठेवा. लोकांच्या सहनशीलतेचा अंत पाहू नका. याचा उद्रेक झाला तर आज ह्या मांडलेल्या चुलीची धग तुमच्या घरापर्यंत पोचल्याशिवाय राहणार नाही. ज्या वेळेला जनता रस्त्यावर उतरेल त्यावेळेला या मोदी आणि फडणवीस सरकारची श्रीलंकेच्या राष्ट्राध्यक्षासारखी अवस्था होईल आणि लोक तुम्हाला घरातनं नाही या देशातनं हाकलून काढतील. कुठलाही देश तुम्हाला आसरा देण्यासाठी तुम्ही लायक ठेवलेला नाही, शेजार धर्म कुठला पाळलेला नाही. त्यामुळे तुम्ही सरळ वागा आणि लोकांना महागाईच्या खाईतून खाली आणा. ही सर्वसामान्य माणसाची मागणी आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं आम्ही आज मोदींच्या बरोबर करतो.
शिवसेना महिला आघाडीच्या वतीने सांगली जिल्ह्यामध्ये बाळासाहेब ठाकरे चौकामध्ये चूल मांडून आज आंदोलन करण्यात आलं. गॅस महागाईच्या विरोधात उज्ज्वल योजना काढली. सर्व महिलांना गॅस दरवाढीच्या विरोधात जेव्हा खात्यावर पैसे टाकतो म्हणले, ते पैसे टाकण्याचे बंद केले. आता परत दुसरी योजना काढली त्याने की लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये द्यायची. पंधराशे रुपये नंतर त्याने एकवीसशे रुपये देतो म्हणून जाहीर केलं इलेक्शनच्या पिरियडमध्ये. जेव्हा मतदान होतं तेव्हा ह्या योजना काढल्या आणि मतदान झाल्यानंतर ह्या योजनांचा सर्वे करायला अंगणवाडीच्या महिलांना दिलं. बरं, अंगणवाडीच्या महिलांना सर्वे करायला देत असताना सरसकट तुम्ही तेव्हा योजना काढला, मग आत्ता ही सर्वे कशासाठी? का फक्त तुम्हाला खुर्चीचा लोभ होता आणि मतदान पाहिजे होतं म्हणून तुम्ही लाडक्या बहिणींना फसवायचं काम केलं? म्हणून ह्या मोदी सरकारचं, फडणीसचं आणि गद्दारांचं शिवसेना सांगली जिल्ह्याच्या वतीने आम्ही निषेध करतोय. आज सिलेंडर दरवाढ केल्यामुळे दरवाढ केल्यामुळे सिलेंडरचा आज आम्ही ठाकरे चौकामध्ये चूल मांडून आंदोलन करण्यात आलं की जो गॅस दरवाढ केलाय तो कमी झाला पाहिजे म्हणून शिरणा सर्व महिला शिवसेनेच्या वतीनं व फादर बॉडी सर्वच्या वतीनं आज आम्ही अनोख्या पद्धतीने चुलीवर स्वयंपाक करण्याचं सरकारला एक आश्वासन दाखवून दिलं की हे दरवाढ बंद झाली पाहिजे.
सिलेंडरचा दरवाढ केल्या म्हणताना आम्ही चुलीवर स्वयंपाक केला.
जर नाही झाली तर तुमच्या घरापर्यंत जळण पोचवल्याशिवाय शिवसेना राहणार नाही आहे. मग तिथेच तुम्हाला चूल मांडून तुम्हाला सुद्धा त्याच चुलीवर स्वयंपाक करून घालायची वेळ येऊन देऊ नका.